कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत कॉमन न्यूज च्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा टिगर ते अंबापूर रस्त्याच्या कामात गेली सात महिने ठेकेदाराचा मनमानी कारभार बंद करा रस्त्याचे काम तात्काळ सुरू करा रस्त्याचे दर्जेदार काम करा रस्त्यांचे निष्कृष्ट काम बंद करा अशा मागण्यांसाठी खेळदीगर बिलाडी तह मुबारकपूर गनोर बहिरपूर खरगोन आडगाव आंबापूर येथील सरपंच व गावकऱ्यांनी खेडदिगर ते आंबापूर येथील रस्त्यावर खेळदिगर खेत्या फाट्याजवळ दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता रस्ता रोको आंदोलन केले रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातात दोन प्रवाशांचा मृत्यू व अनेक लोक जखमी झाले ठेकेदार की मनमानी नहीं चलेगी रस्त्याचे दर्जेदार काम झालेच पाहिजे खेड दिगर ते अंबापूर रस्त्याचे काम झालेच पाहिजे या बांधकाम विभागाचे करायचे काय अशा जोरदार घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या

बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पवरा गनोरचे लोकनियुक्त सरपंच राहुल रावताळे देवसिंग निकुम अनिल रावताळे राहुल रावताळे भारत आहेर जितू रावताळे देवा पवार कैलास ठाकरे अनिल जाधव संजय खर्डे तुळशीराम भोसले नारायण भोसले सागर रावताळे अंबरसिंग रावताळे प्रेमचंद रावताळे गणपत पावरा अंजली रावताळे जायली निकुम आदी कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले उपविभागीय अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांचे लेखीपत्र मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले पाच ते सात महिन्यांपूर्वीच या रस्त्याचे खोदकाम करण्यात आले होते ठेकेदाराच्या अडचणीमुळे बंद होते ठेकेदाराकडून योग्य रीतीने व चांगले पद्धतीने काम करून घेण्यात येईल व कोणतेही दुर्लक्ष व दिरंगाई होणार नाही याबाबत काळजी घेण्यात येईल असे बांधकाम विभागाकडून लेखी पत्र आंदोलनकर्त्यांना देण्यात आले आंदोलनाची दखल घेऊन रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी समाधान व्यक्त केले नमस्कार आज आम्ही इथे आंबापूर ते खेडसिगर या रस्त्याच्या मागणीसाठी मा, रस्ता आंदोलन करत आहोत रस्ता आंदोलन करण्यासाठी गोनर खोरगोन आडगाव आंबापूर मुबारकपूर येथील सरपंच सहित आम्ही सर्व ग्रामस्थाच्या व सर्वांच्या मदतीने आम्ही आज रस्त्या रोखो आंदोलन इथे करीत आहे मागील सहा महिन्यापासून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली होती पण मध्यंतरी रस्त्याचं काम हे चालू न केल्यामुळे अनेक लोकांचा जीव गेला आणि रस्त्यात जसे तसे खड्डे पडलेले आहेत मटेरियल टाकून सहा महिन्यापासून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली नाही त्यामुळे परिसरातील व इतर येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचा खूप त्रास होत आहे मध्यंतरी दोन अपघात झाले होते त्या त्यात दोन जीवितहानीसुद्धा झालेले आहे राणेपूर येथील एक नव युवक तरुणींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी बांधकाम विभागाला पत्रव्यवहार करूनसुद्धा त्यांनी कामा काम करून दिले नाही किंवा कामाची दखल घेतली नाही त्यासाठी आम्हाला आज रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागत आहे ही दुःखाची बाब आहे की एका रस्त्यासाठी आम्हाला आनंद हे आंदोलन करावं लागत आहे अजून किती लोकांचे निष्पाप जीव घेतील हे लोक जर रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करा आणि जे काम, काम सुरू आहे ते कामसुद्धा निकृष्ट दर्जाचे होत असून ते चांगले दर्जाचं काम व्हायला पाहिजे असं आमची परिसरातील व सर्व सरपंचांची आमची मागणी आहे हे काम जर लवकरात लवकर पूर्ण नाही झालं तर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन छेडू રસ્તો આઠ મહિના ગયા ખુદ કામ ખુરદિને ઢેગે ટેગે મેં એક્સીડન્ટ માહુ એડન્ટ નો કાય કાય વરં બાંધકામ વિભાગ ફરજાપી প্রত্যেক সময় করে বলেন আজ লোকজন কাহিনী করতে না কন্যা মতো কালো কোটারি ধ্যান নিয়ে ধ্যান দিয়ে আরাম করতে আন্দোলন এনে যা লোক কাম বরাবর নেই নেই লোক আমার আপিস আপিস করে আসে હા હા નહી આમ લાય જલ્દીમાં જલ્દી છો હા રૂકાટ ના હોય આમ લ સત્ય માહન સહ કામ લઉડ ટાટન આટન ના ચાલુ કરી દેવાઈએ કામમાં હા બેટા